राज्यात गेल्या काही महिन्यांपासून महापुरुषांबद्दल अवमानजनक वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधात संतापाची लाट पसरली होती. याच पार्श्वभूमीवर छत्रपती घराण्याचे वंशज उदयनराजे भोसले यांनी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेत अवमानजनक वक्तव्य करणाऱ्यांना चाप बसण्यासाठी त्या संदर्भात कायदा करावा अशी मागणी केली होती. त्यानंतर काही दिवसातच उदयनराजे भोसले यांनी गृहमंत्री शहा हे रायगडावरून त्या संदर्भात घोषणा करतील अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली. याबाबत उद्या रायगडावरून मंत्री शहा हे खरंच या कायद्यासंदर्भात घोषणा करणार का याकडे आता देशाचे लक्ष लागून राहिले आहे. याबाबतची ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी एलिया माने आणि तुम्ही पाहताय लोकशक्ती न्यूज. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून महापुरुषांबद्दल अवमानजनक वक्तव्य केल्यावरून राज्यभर संतापाची लाट पसरली होती. अभिनेता राहुल सोलापूरकर आणि तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेताल वक्तव्य केल्यानंतर शिवभक्तांनी त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. त्यानंतर त्या दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला. त्यातील प्रशांत कोरटकर याला पोलिसांनी ताब्यात घेतले होते, तर राहुल सोलापूरकर याला अजूनही पोलिसांनी ताब्यात घेतले नाही. या प्रकरणावरून उदयनराजे भोसले यांनीही या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. शिवाजी महाराजांबद्दल सातत्याने अवमानजनक वक्तव्य करणाऱ्यांना चाप बसण्यासाठी या संदर्भात कायदा करावा अशी मागणीही त्यावेळी केली होती. दरम्यान आता लवकरच या संदर्भात कायदा होणार असून स्वतः गृहमंत्री अमित शहा हे रायगड येथे येऊन स्वतः घोषणा करतील असे खासदार भोसले यांनी पत्रकार परिषद घेऊन म्हटले होते. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त किल्ले रायगडवर गृहमंत्री शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून घोषणा होणार का याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.